श्री सिध्देश्वर लीलामृत अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. आता नमो श्री संत समर्था. मी कवित्व करण्या असमर्थ, आता कळेना शब्दांचे अर्थ. त्वरित बापा येई तू. मीच असा एक अनपड, कसा जिंकू तुझी स्तुती गड. लिहिता येईना मज धड, येई तू साथीला माझ्या. श्रींची कशी करू बरोबरी, श्रीलीला लिहिण्याच खरोखरी. तूच असता ज्ञानसागरी, मार्ग दाखवी मला. 18व्या अध्यायी कथन, वायूचा कोप झाला तुफान. घाबरे झाले धोत्र्याचे जन, श्री दबले वडाखाली. संत येती समर्थ भेटीस्तव, त्यांचा संकेत लिहितो वास्तव. टाळी लिहिण्याचे अवास्तव, साथ दे मला लिहिण्या. रंगनाथ स्वामी परमहंसी, जालनापूर नावी निवासी. श्रींच्या भेटीला एके दिवशी गाडी बैलाने पातले. त्यांचे शिष्य सदानंद स्वामी, जे धार कल्याणची आसामी. गुरुचे अनुयायी जे नामी, पीर कल्याण निवासी. बालमुकुंद महाराज जे होते देऊळगाव राजाचे, दमडी महाल वास्तव्याचे. स्वामीचे पट्टशिष्य स्वामीजी आले जालनापुरी. वैश्यामाई भेटली सुंदरी, वस्त्रभूषणे अंगावरी. वैराग्य प्राप्त झाले तिस, माई टाकी आपुले वैभव. म्हणे उजाडले माझे दैव, हे शरीर चरणी सदैव. सोडला धंदा आता मी, मुकुंद शिष्य राम गोविंद. त्यांना सेवेत वाटे आनंद, उमाबाईचा परमानंद. जी अनुयायी बालमुकुंदची, माई ही जातीने होती वेश्या. माहीत असे स्वामींच्या शिष्या, तिला दाखवावी योग दिशा. आली बरोबर स्वामींच्या, माई असे सौंदर्य संपन्न. स्वामींची भक्तीवर प्रसन्न, वैराग्य प्राप्तीने झाली धन्य. धंदा सोडला तिने, स्वामीजी येणार समजले. तिने गळी दागिने घातले, स्वामीजींच्या चरणी ठेविले. म्हणे मला उद्धारा. स्वामींनी तिला पावन केले, माईला प्रवासात घेतले. स्वामीजींचे चरण धरले, केले पापनाशन. ते गाड्या बैलाने आले धोत्रा, भेट देण्या सिद्धेश्वर क्षेत्रा. गाडी चाकाखाली मेला कुत्रा, आले भेटीला समर्थांच्या. सोबतीला माई वारांगना, इतर अनुयायी दर्शना. भेटण्या सिद्धेश्वर सगुणा, आले धोत्रा ग्रामास. स्वामीजीला प्राप्त रिद्धी सिद्धी, जालनापूर्वी त्यांची प्रसिद्धी. त्यातूनच भक्तिमार्ग साधी. परमहंसी जे स्वामीने दाखविले मदिरा, संत मानेने देती नकारा. मदिरा होई दुग्ध शर्करा. उठले मृत श्वान. एक संत एकमेका ओळखती, दोघे गळ्यात गळा घालती. गांजाची चिलम देती घेती, चाले संकेत तयांचा. पाहून तपश्चर्या पुतळा, स्वामीजीला प्रेमाचा उमाळा. सिद्धेश्वराविषयी जिव्हाळा, बसले संताजवळ.
गावातील भक्त झाले गोळा, ते अर्पिती फळा फळावळा. म्हणती जमला संत मेळा, भाग्य आमचे असे. स्वामीजींचे चरणपूजन, मग झाले संतांचे भोजन. रात्रभर चाले भजन, स्वामी प्रसन्न झाले. स्वामी म्हणे ही भेट निष्काम, तुम्हा पाहून झाली सकाम. ठेवतो बालमुकुंद राम तुमच्या सेवेस्तव. स्वामीजी घेती परवानगी, सिद्धेश्वरी केली रवानगी. बालमुकुंद धोत्रा नगरी स्वामीने केले प्रयाण. भेटी येती काही संतजन, पद्मालयाचे श्री गजानन, शिवण्याचे सूर्यनारायण. समर्था कारणे वाकोदचा भिकनशा बाबा, नळणीचे संत काळू बाबा, आणव्याचे ब्रह्मचारी बाबा. भेटी येती श्रींच्या. काळू बाबा चराटे वळत, उद्योग हाच देव कळत, संकट त्यांच्या पुढे पळत. असे नळणीचे बाबा ते समर्थाला येऊन भेटे. वयाने समर्थ होते मोठे, त्यांना श्री पिता समान वाटे. श्रीला काका म्हणत. ते म्हणे काका तुम्ही साधले, आम्हा संसारानं बांधलं, मौनव्रत अमृत गाठलं. नळणीचे संत बाबा बालमुकुंद राही धोत्र्याशी, स्वामीने ठेविले श्री सेवेशी. शिष्य राम गोविंद त्यापाशी, चाले भजन चिंतन. कधी कधी करावे भ्रमण, गावोगावी भजन कीर्तन. शुद्ध असे सर्वांचे वर्तन. वाढली शिष्य संख्या. 7-8 वर्ष असे गेले, सिद्धेश्वर समाधिस्थ झाले. बालमुकुंद पुन्हा प्रवेशले. सिद्धेश्वर समाधिस्थ झाले. बालमुकुंद पुन्हा प्रवेशले, आले धोत्र्याशी. बालमुकुंद झाले व्यथित, मंदिर सिद्धेश्वरारहित. गाव केले तयाने पुनीत. ऐसा संत होणे नाही. पाहिली सिद्धेश्वर समाधी, श्री समर्थ रिद्धी सिद्धी साधी. मौनव्रताने त्याजला बांधी. ऐसा संत न होणे. बालमुकुंद करी तयारी, सारोळा गावी जाणे जरुरी. निघावे उदयिक दुपारी, सांगे शिष्यना आपुल्या. निघण्यासाठी गाडी जुंपली, नामस्मरणे माळ गुंफली. वाहे श्रीचरणी पुष्पांजली. उठले निघण्याशी. महाराज निघतो सारोळी. संताने मुकुंदे आज्ञा केली. स्वारी पुन्हा खांबाशी बैसली. थांबले जाणे तयाचे. जमली गावातील मंडळी, राम गोविंदादी सगळी. श्रीनामघोषाची वाजे टाळी. बालमुकुंद बाळू पाटील चिलीमवरी, एकच झुरका घेतीवरी. नतमस्तक श्री सिद्धेश्वरी. बालमुकुंद खांबाशी. उमा म्हणे बहुत देर होई, तिची चालली जाण्याची घाई. दिन डुबने को आया भाई, चलो गाड़ी तैयार है, मुझको जाने की आज्ञा नहीं. ठेवितो देह खांबासी साई, श्रीकडून मिळे मुक्ती देही. ठेविला देह मंदिरीच, श्रीने दिली मुकुंदास समाधी, संपे सर्व जीवनाची व्याधी. जो श्री सिद्धेश्वर संग साधी, झाले मुक्त ते वेळी. गाव पंच जमले मंदिरी, समाधी बांधी तदनंतरी. संतनाम झाले देहांतरी, बांधले मंदिर धोत्र्याशी. श्री सिद्धेश्वर लीलामृत लोकानुभव सुखद ग्रंथ, यशोदा सुत विरचित. इति 19 अध्याय समाप्त समाप्त. लहान लहान लगेच.
बोलत नको जाऊ.